भारतीय राज्यघटनेमध्ये विचार केला तर कलमा आहेत, भाग आहे आणि परिशिष्ट आहे. परिशिष्टांची निर्मिती का झाली मित्रांनो? बघा, कलमांना एका जातीच्या कलमांना एकत्र केलं, त्यांना बसवलं भागांमध्ये. परंतु बरेच असे विषय होते जे भागांमध्ये पुनरावृत्ती दर्शवत होते. त्यामुळे झालं असतं काय, घटना अजून आपली खूप मोठी झाली असती. ही मोठी घटना होऊ नये म्हणून परिशिष्टांची निर्मिती झाली आणि ते इथे 1 नंबरचं परिशिष्ट आहे राज्य व त्याचे केंद्रशासित प्रदेश. बघा, 2 नंबरचं परिशिष्ट वेतन व मानधन, सॅलरी लक्षात ठेवा, आपली सॅलरी होते 2 तारखेला, म्हणून 2 तारखेची सॅलरी, म्हणून दुसरा परिशिष्ट कोणता? वेतन व मानधन. बघा, तिसरं परिशिष्ट आहे शपथांचे नमुने. शपथ या नावातच बघा, शपथ 3 अंकी शब्द, म्हणून तिसऱ्या क्रमांकाचं परिशिष्ट आहे शपथांचे नमुने व पदग्रहण. राज्यसभा सुरुवातीला र दिसतोय, 2 गुणिले 2 करा म्हणजे हा र 2 सारखा, 2 दुने 4, म्हणून 4 क्रमांकाचं परिशिष्ट काय? राज्यसभांच्या जागांचे विवरण आहे मित्रांनो, वितरण नाही. कंबाईनच्या परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा मुलं फसलेली आहेत, आत्ताच्या एक्झाममध्ये प्रश्न होता. चला पुढे जर बघितलं, अनुसूचित जाती जमाती जे 3 आणि 2 5, म्हणून 5व्या क्रमांकावर येईल भारतातील अनुसूचित जाती व जमाती. सेम सब्जेक्ट आहे जाती जमाती, परिशिष्ट क्रमांक 6, परंतु कोणत्या भागासाठी? ईशान्य भागासाठी. सेवन सिस्टर्स म्हणतो आपण, ते सेवन सिस्टर हे 5, मधला अंक 6, 6 क्रमांकाचं परिशिष्ट ईशान्य भारतातील अनुसूचित जाती व जमाती. त्यानंतर आहे परिशिष्ट क्रमांक 7, त्यामध्ये दिलेल्या आहेत सर्व सूची. सूचीचा स, 7चा स एकमेकाला मॅच करतात, म्हणून 7 क्रमांकावरती जे काही परिशिष्ट आहे ते आहे केंद्र व राज्य यांच्यामधील विषयांची सूची. त्यानंतर परिशिष्ट क्रमांक 8 बघा, सुरुवातीला 14 होत्या भाषा, आत्ता नव्याने 8 झाल्या, म्हणून 8व्या क्रमांकाचं परिशिष्ट भाषा, 14 प्लस 8 असे एकूण परिशिष्ट 8 मध्ये भाषा दिलेल्या आहेत. परिशिष्ट क्रमांक 9चा जर विचार केला तरी मित्रांनो सुरुवातीला हे 8 परिशिष्ट होते, 9 पासून पुढचे जे 4 परिशिष्ट आहेत हे नव्याने ऍड झालेले आहेत, हे मूळ घटनेमध्ये नव्हते. ते कोणते? 9वं परिशिष्ट कायद्याचे अंमलीकरण, 10 क्रमांकाचं परिशिष्ट पक्षांतर बंदी. आता 11 नंबरचं परिशिष्ट काय सांगते? गाव की छोरी. 12 नंबरचं परिशिष्ट सांगते शहर की छोरी, म्हणजेच गावचा विषय पंचायत राज, एकूण विषय 29, शहर की छोरी नगरपालिका, एकूण विषय 18. अशा प्रकारे एकूण सर्व परिशिष्ट तुमच्या लक्षात राहतील. सांगितल्याप्रमाणे याला 2-3 वेळा व्हिडिओला रिवाइज करा, 100% हा जो आमचा प्रयोग आहे हा सक्सेसफुली ठरेल. आमच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना परिशिष्ट पाठ आहेत, मग तुम्हाला का नाही? भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.